गेलतात का हो दवाखान्यात?
हो, आताच आलोय जाऊन.
काय म्हणले हो डॉक्टर?
डॉक्टर म्हणले 6 mmचा मुतखडा आहे.
बाई, एवढा मोठा आहे?
हो.
मग आता हो कसं हो मग?
आता काय ते त्यांनी सांगितलंय, पण ते मायाच्याने होणार नाही.
काय सांगितलंय? करू की आपण, काय झालं नाही व्हायला?
ते म्हणले सकाळी म्हणजे दुपारी 4 बियर आणि संध्याकाळी झोपताना 6 बियर प्या आणि सोबत थोडासा चकण्याला हे खा म्हणले, चिकन लेग पीस.
मग खा की.
मग आता 6-6 बियर प्यायचे म्हणले, माझ्याकडे आहे का ग पैसे?
हो वय, तेवढं आहे. मी पप्पाकडून बघते, पप्पाला मागून मी पप्पाकडून घेऊन तुम्हाला देते आता.
मग त्यांना काय म्हण माहिती का, बॉक्सच आणा म्हणा, म्हणजे काय होतं, स्वस्त पडतंय.
हा.
आणि पटकुनी 15 दिवस, 16व्या दिवशी तर म्हणले असा मुतखडा असा टपकुनी पडन म्हणले.
किती दिवस प्यावं लागन ते? बरं बरं, आता तुमच्या दुखण्यासाठी मी काही बी करीन.
हा.
पप्पाकडून पैसे घेते आणि तुम्ही बाक्षे घेऊन या 4-5 मग.